नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज पुन्हा एकदा कालचाच विषय मी घेऊन आपल्यासमोर आलोय. आज पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये झालेल्या घटनेवर नेमलेल्या आरोग्य समितीचा अहवाल राज्य महिला आयोगाकडं सादर केलेला आहे त्यांनी. आणि महिला आयोगाच्या अध्यक्षानं नेमकं काही वेळापूर्वीच मीडियाला स्टेटमेंट दिलेलं आहे की यात खरोखरच रुग्णालयाचा हलगर्जीपणा आहे, रुग्णालय दोषी आहे. कारण तब्बल 5.5 तास या महिलेचा रक्तप्रवाह सुरू होता, पण तरीही कोणालाही वाटलं नाही की तातडीनं त्याचा विलाज सुरू करावा. आणि जर तसं झालं असतं तर नक्कीच आज एका महिलेचा जीव वाचला असता. कुणी म्हणतात त्याचं आयुष्यच तेवढं होतं, तो योगायोग होता, असं मुळीच नाही. मी आता हा माझा प्रवचनाचा विषय नाही किंवा हा बोलण्याचाही विषय नाही, परंतु आयुष्य शिल्लक असतानाही मृत्यू येऊ शकतो, त्याला गंडांतर योग म्हणतात. आणि तो मृत्यू औषधोपचारानं टाळता येतो असं आपलं शास्त्र सांगतंय. पण तो विषय आजच्या या भाष्य करण्याचा नाही, परंतु निश्चितच त्या महिलेचा जीव वाचला असता. अजून 2 समितीचे अहवाल या ठिकाणी यायचे आहेत. आणि आता विषय असा निर्माण झाला की एखादा उपक्रम एखाद्या संस्थेनं, एखाद्या व्यक्तीनं जर राबवण्यासाठी उभा केला तर त्याला राबवणारे लोकही तेवढेच चांगले असावे लागतात. म्हणजे त्या उभा केलेल्या जो उपक्रम आहे त्याचं फलित पदरामध्ये पडतं, चांगलं फळ त्याला मिळतं. आणि ते राबवणारे लोक जर तिथं नसेल, यंत्रणा नसेल, ती जर आपुलकीनं वागत नसेल तर त्याचा काहीही उपयोग नाही. स्वर्गीय लता दिदीने हे उभा केलेलं हॉस्पिटल परोपकाराच्या दृष्टीने उभं केलं असं सांगण्यात आलं, परंतु आता जे तिथं काही लोक असतात आहेत त्यांच्याकडून जर हलगर्जीपणा होत असेल तर त्या उपक्रमाला, त्या उभा केलेल्या संस्थेला काहीही अर्थ नाही. उदाहरण द्यायचं जर असेल तर सध्या शासनाच्या जिल्हा परिषद शाळा सुद्धा अत्यंत चर्चेत आहेत, अत्यंत चर्चेत.
संपूर्ण शिक्षण व्यवस्थेचा बोऱ्या वाजू लागलाय. जिल्हा परिषद शाळेत कुणी मुलांना घालायला तयार नाही. हे कशामुळे? शासनानं उदात्त हेतून जिल्हा परिषद शिक्षण चालू केलं, त्याला करोडो रुपयांचा निधी, शालेय साहित्य, शालेय इमारती सगळं काही दिलं. पण राबविणारे काही लोक जर आपुलकीने त्याच्याकडे पाहत नसतील, ते राबवित नसतील, तर त्याचा उपयोग व्हायला का काही? याच्यात काही चूक आहे का? सगळे तसे नसले तरी सगळे तसे का नसावेत? बरोबर आहे, सगळे चांगले आहेत, काही लोक बेकार आहेत, पण काही लोक बेकार का असावेत? सगळे चांगले का नसावेत? कारण चांगले जे लोक काम करते तेवढ्याच सुविधा बाकीच्या लोकांना आहेत, सगळ्याच लोकांना आहेत. मग सगळ्याच लोकांनी तसं का वागू नये असा प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणूनच आज पुन्हा एकदा हा विषय मी आपल्यासमोर घेतला आहे. पुन्हा एकदा त्याच्यावरच काव्य मी आज सादर करत आहे. ऐकूया. या काव्याला मी शीर्षक दिलेलं आहे की देवदूतांनो यमदूत होऊ नका. देवदूतांनो यमदूत होऊ नका. कारण डॉक्टरला देवदूत नावाची व्याख्या आहे, देवदूत नावाचं संबोधन आहे. आणि तेच जर यमदूत झाले, रक्षकच भक्षक बनू लागले, तर मग कसं करावं? या शीर्षकाची माझं काव्य, माझी कविता ऐकूया. हॉस्पिटल व्यवस्थापन समितीचे आता डोळे उघडले गेले आहेत. हॉस्पिटल व्यवस्थापन समितीचे आता डोळे उघडले गेले आहेत आणि यापुढे येणाऱ्या पेशंटकडून त्यांनी ॲडव्हान्स घेणे बंद केले आहे. ठराव घेतला तसा. एखाद्याचा बळी घेतल्यानंतर असा ठराव घेऊन उपयोग काय सांगा मला? एखाद्याचा बळी घेतल्यानंतर असा ठराव घेऊन उपयोग काय? आणि वाईट माणसाकडून माणुसकीचा सराव घेऊन उपयोग काय? <laughs> त्याच्यात माणुसकीच नसेल तर त्याला माणुसकी कशी असती, माणुसकी कशी असती अभ्यास करून घ्यावा आणि सराव करून घ्यावा, काय उपयोग आहे त्याचा? तुमचा ॲडव्हान्स घटने दिवशीच यमपुरीत पोचला आहे. तुमचा ॲडव्हान्स ज्याचा हव्यास होता तुम्हाला, तो घटने दिवशीच यमपुरीत पोहोचला आहे आणि त्यालाही माहीत झालं की डॉक्टरांना पैसे खायचा चोचला आहे. काळीमा फासणाऱ्या तुमच्या कर्मावर देवापुढे लाजणार कोण? काळीमा फासणारा ज्याचं कोणाचं कर्म असेल हे, काळीमा फासणाऱ्या तुमच्या कर्मावर देवापुढे लाजणार कोण? आणि टाहो फोडणाऱ्या दोन लेकरांना तुम्हीच सांगा पाजणार कोण? कोण पाजणार आहे? माय तर गेली निघून.
ज्याचं उघडं पडलं तेच फक्त जनतेसमोर चोर असतात. आत्ताच बातमी आली टीव्हीला दुसरी, रायगड जिल्ह्यात एका 14 वर्षाच्या मुलाचा बळी गेलाय डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळं. लगेच उघडं पडलं प्रकरण. आणि म्हणून या ओळी अत्यंत महत्वाच्या आहेत. ज्याचं उघडं पडलं तेच फक्त जनतेसमोर चोर असतात आणि झाकरीत असलेले यांच्यापेक्षाही अनेक हरामखोर असतात. ज्यांचं उघडं पडलं तेच फक्त जनतेसमोर चोर असतात आणि झाकरीत असलेले यांच्यापेक्षाही अनेक हरामखोर असतात. निरापराधाचा तळतळाट घेतला तर नियती माफ करत नसते. निरापराधांचा, ज्यांचा काहीही अपराध नाही आणि त्यांच्यावर जर अन्याय केला तर त्याला माणसं माफ करतील पण नियती माफ करत नाही, कधीच करत नाही. आणि म्हणून निरापराधाचा तळतळाट घेतला तर नियती माफ करत नसते आणि एकाच वेळी ती मागचं पुढचं सगळंच साफ करत असते. एकाच वेळी ती मागचं पुढचं, फक्त वेळ यावी लागते, एकाच वेळी ती मागचं पुढचं सगळंच साफ करत असते. धन्यवाद सर्वांना. माझं हे आजचं भाष्य, आजची कविता आवडली असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपल्या कमेंट करा, याला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.